काय पाहिजे? खजूर खा ना, नाहीतर शेवंगीची खीर करून देते, शेवंगीची खीर खा. मग काय, लाडू बनवणारच आहे की आता.
पण मला आता
आता लगेचच आता लगेचच काय देऊ तुला मी? लाडू बनवते, लाडू खातो.
चॉकलेट.
चॉकलेट बिकलेट नाही, खजूर आहे तिथं, खजूर खा. नको चॉकलेट बिकलेट नाही, बिस्किट पण नाही, खजूर आहे तुला हेल्दी आहे ते खा म्हणते तर खात नाही. दूध आणि केळी खा, मिक्स करून देते. नको. श्री स्वामी समर्थ. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे शुक्रवार आहे. शुक्रवारी संध्याकाळचे आता साडेपाच वाजत आलेले आहेत. आता चहा वगैरे झाला आणि व्लॉगला सुरुवात केलेली आहे मी. हे नाही का वैभवीचं तुम्ही ऐकलात ना, म्हणजे सारखंच तिचं असं चालूच असतं की काहीतरी स्वीट दे स्वीट दे म्हणून तिचं चालूच असतं. आणि परीक्षा असल्यामुळे शाळा पण अर्धी आहे, मग मुलांना घरात असलं की सारखं त्यांचं काहीतरी आहे का काहीतरी आहे का असं नाव गाव, म्हणजे त्याला नाव गाव पण नसतं आणि हे सारखं असंच चालू असतं, काहीतरी दे काहीतरी दे करून, किंवा मग सारखं येऊन फ्रीज चेक करायचं की फ्रीजमध्ये काय आहे. मग तेच माझ्याकडं थो आता मध्ये तूप पण बनवलेलं नाही का, बरंच तूप पण आहे घरात, मग थोडेसे बेसनचे लाडू पण बनवणार होते मी. आणि काय नाही, मग संध्याकाळी जेवणामध्ये ते काय बनवते तेच तुमच्यासोबत शेअर करते. अगदी असं छोटं मोठं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुमची मुलं पण अशीच करत असतील नाही का, सारखं यायचं काय तर आहे का काय तर आहे का, तेच चालू असतं त्यांचं. म्हणून काहीतरी ना असं थोडंसं घरातच लाडू चिवडा काही ना काही असं बनवून ठेवलेलं असलं पाहिजे नेहमी. तेच मग मी लाडू बनवून घेते आता. आणि मग सायंकाळच्या वेळेस ना माझ्या इथं दररोज सगळेजण इथं असं बॅडमिंटन वगैरे खेळतात, किंवा वैभवी वैभवी वैभवीच्या फ्रेंड्ससोबत म्हणजे जे आपण <laughs> लहान असताना नाही का बर्फ पाणी वगैरे खेळायचो किंवा काय काय वेगवेगळे खेळ खेळायचो ना आपण, ते सगळं म्हणजे छान वाटतं तसं खेळायला. आणि प्रत्येक वेळेस आता म्हणजे हल्ली नाही का मोबाईल टॅब घेऊन बसण्यापेक्षा हे असे आउटडोअर गेम्स ना खेळायला हवे आहेत सगळ्यांनी. चला तर मग सुरुवात मी ना बेसनचे लाडू बनवण्यापासून करते. घरात बनवलेलं तूप असलं की नाही, अगदी मोकळ्या हाताने तूप वापरून ना अगदी मस्त असे लाडू बनवायला येतात. किंवा मग विकतचं जर का तूप आणलेलं असेल ना तर मग तिथं कुठंतरी हात ना थोडासा असं मागे पडतो, अरे विकतचं आणलेलं आहे संपल संपल, म्हणजे माझ्या बाबतीत तरी असंच होतं. पण घरी बनवलेलं आहे म्हणलं का नाही आणि भरपूर असं असतं ना, अगदी मोकळ्या हाताने आपण वापरू शकतो. आणि लाडू देखील ना तितकेच छान अगदी मऊसूत इतके भारी होतात ना नुसत्या तुपातले लाडू. कधी कधी मी ना अगोदर म्हणजे दूध तेवढं आणत नव्हते ना, मग तेवढं तूप नाही व्हायचं तर वनस्पती तूप पण मिक्स करायचे. पण त्या लाडूत आणि या लाडूत ना खरंच खूप खूप फरक लागतो.
ते मी इथं बेसन भाजण्यासाठी ठेवलेलंच होतं. त्याचसोबत ना वैभवीला काहीतरी छोटं मोठं लागतंच खायला आणि सारखं काहीतरी काहीतरी पाहिजे म्हणत होती ना, मला जसं म्हणत होती तसंच त्यांच्या तिच्या पप्पांना पण म्हणत होती. मग त्यांनी थोडेसे कपकेक वगैरे तिच्यासाठी घेऊन आलेले होते. इथं छान बेसन पण मी पूर्ण भाजून घेतलेलं होतं आणि यावेळेस ना थोडीशी हळद टाकली होती मी, कारण एका व्हिडिओमध्ये मी पाहिलं होतं. याच्या आधी कधी टाकत नव्हते मी, पहिल्यांदाच ना अगदी थोडीशी हळद टाकली होते. म्हणजे कलर छान आला फक्त इतकंच, दुसरं काही नाही. आणि साखर पण ना म्हणजे मी तीन वाटी बेसन घेतलेलं होतं. घरातच घरातलंच आपलं जे रेडीमेड बेसन असतं ना तेच बेसन घेतलेलं होतं. त्यालाच असं दा थोडासा पाण्याचा शिंतोडा वगैरे देऊन ना म्हणजे ना त्याला असं दाणेदार होतं तसं केल्यानंतर ते तसं भाजून घेतले आणि पूर्ण त्याचं पीठ थंड झालं ना, तीन वाटी बेसनचं पीठ घेतलेलं होतं मी, तर त्यासाठी ना दीड वाटी साखर मी मिक्सरलाच बारीक करून त्याच्यामध्ये मिक्स करून घेतले. आता हे पूर्ण थंड होत आहे छान, आणखीन लाडू आपल्याला वळता येणार नाही आहेत त्याचे, सगळं तूप तूप असं लाडूचं शेप पकड पकडणार नाही आहेत ना, म्हणून ते थंड करण्यासाठी ठेवून दिले. आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक अगदी झटपट असं बनवून घेणार आहे मी. काही नाही, आज फक्त असा टोमॅटो पुलाव म्हणू शकता तुम्ही याला, तेच फक्त फक्त घेणार आहे. तुम्ही पाहिला तर फ्रोझन मटर माझ्याकडं फ्रीजमध्येच होते, ते थोडेसे काढून घेऊन ना अगोदर पाण्यामध्ये टाकून ठेवले त्याला. आणि अगदी सिंपल असं तेलामध्ये फक्त जिऱ्याची फोडणी केलेली आहे, कांदा टाकून परतून घेतले, थोडंसं आलं लसूण पेस्ट, टोमॅटो, हिरवी मिरची टाकलेली आहे, मटार टाकत आहे. यामध्ये नाही का फ्लॉवर, बटाटा, सोयाबीन काही पण तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि हा जो आहे हा बिर्याणी मसाला मी घरात बनवलेला आहे, तो तो फक्त मी याच्यामध्ये टाकते. आणि हा बिर्याणी मसाला टाकते म्हणून मग मी कोणतेच खडे गरम मसाले इथे वापरत नाही आहे. मग ते खूपच जास्त अति मसाला अति मसाल्याचा फ्लेवर होतो, म्हणून मग एकतर खडे गरम मसाले टाकले तर हा मसाला टाकत नाही आणि हा मसाला टाकला तर मग ते खडे गरम मसाले टाकत नाही, असं करते मी. म्हणजे गोष्टी ना अशा बॅलन्स व्हायला पाहिजेत, अति पण जास्त कोणताच फ्लेवर नको असं मला वाटतं. मीठ टाकून घेतले, जितकं तांदूळ होते त्याच्या डबल पाणी टाकले, कोथिंबीर टाकून आपला भात ना शिजवण्यासाठी ठेवले मी. तोपर्यंतच ना मी एका साईडला ना डाळ देखील बनवण्यासाठी ठेवलेले होते. मसूरची डाळीचं ना मी वरण बनवत आहे इथं. जास्ती जास्त करून मला वाटतं म्हणजे माझ्या घरामध्ये तरी बनवत नाही इथं मसूर डाळीचं वरण. इथं पहा वैभवी आलेली आहे आणि टेस्ट करून बघते. तिला टेस्ट करून सांगायची खूप गडबड असते की कसं झालं आहे आणि कसं नाही ते, ते तिने सांगत होती, हां छान झालं आहे मम्मा, साखर वगैरे सगळं करेक्ट आहे म्हणून. इथं मग मी मसूर डाळीचं वरण करून घेतले आणि त्याच्यामध्ये ना लसूणची फोडणी न देताना कांदा लांब लांब करून ना कांदा ब्राऊन झाल्यानंतर तशी फोडणी करते मी. तुम्हाला जर का हवी असेल तर याची डिटेल recipe मी तुमच्यासोबत नेक्स्ट टाईम शेअर करू शकते. आपल्या वरणा तुरीच्या डाळीच्या वरणापेक्षा ना याची चव पूर्ण वेगळी लागते आणि या मसाला भातासोबत खूप छान लागते. तुम्ही पाहिलं की एकीकडं भात झाला, एकीकडं आपलं वरण झालं, एकीकडं आपलं लाडूचं मिश्रण देखील थंड होतच आहे आणखीन.
तोपर्यंत भांडे पण मी सगळे क्लीन करून घेते, कारण म्हणजे मग जेवणानंतर जास्तीचा पसारा होणार नाही, जास्ती भांडे माझ्याकडे पडणार नाही आहेत. आणि असे आपण मल्टीटास्क करायला पाहिजेत असे नाही का. तुम्ही पाहिलं लाड म्हणजे डिटेल दाखवलेलं आहे मी लाडू बनवायला घेतल्यापासून ते म्हणजे आणखीन लाडू बनवायचेच आहेत, तोपर्यंत माझा स्वयंपाक करून भांडे क धुवून किचन देखील आवरून झालेलं आहे. इथं मग मी पटपट लाडू वळून घेते. आणखीन पण थोडंसं तूप असं म्हणजे छान शेप पकडत नाही आहे, पण आत्ता या स्टेजलाच आपण लाडू केलं ना अगदी फास्ट असे ना वळले जातात. आणि पुन्हा त्याला ला डब्यामध्ये ठेवताना ना आणखीन एकदा हात फिरवून थोडासा शेप देऊन ठेवायचा, म्हणजे अगदी गोलाकार होतात. आता जोपर्यंत हे लाडू छान शेप पकडते तोपर्यंत मी उद्याची उद्याची तयारी करून घेते. उद्याच्या स्वयंपाकासाठी टिफिनसाठी गवारीची शेंग मला लागणार होती, ती नीट करून घेते. थोडीशी नीट करायला घेतले, परत म्हणलं मग मुली इकडं रूममध्येच बसलेत तर मग मी त्यांच्याजवळ येऊन नीट करत बसले, त्यांना पण घेऊन त्यांना पण असं असं वैभवीला कर म्हणलं नीट, त्यांच्याकडून पण थोडीशी मला मदत पण झाली, त्यांना पण शिकल्यासारखं झालं. आणि ते सगळं होईपर्यंत माझ्या लाडूंनी इथं छान शेप देखील पकडला. आणखीन एक मी हात फिरवला, तुम्ही पाहतात अगदी मस्त असे आपली इथं बेसनचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. करायला बसलं की अगदी झटपट होऊन जातं आपलं काम, पण आपण ना करायचंय करायचंय म्हणण्यातच ना यामध्येच खूप उशीर होऊन जातो. चला तर मग काही नाही, हा होता आजचा आपला छोटासा व्लॉग. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.